हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मस्त असणारच. मग काय, दिवाळीचं फराळ करणं चालू असेल. हां, अगदी दिवाळी म्हणजे कसं खूप मजा वाटते का नाही? हो. काही माझ्या मैत्रिणी काल बागेत बसल्या वेळा म्हणत होत्या, हल्ली काही पूर्वीसारखी दिवाळी नाही हो, मजा येत नाही तेवढी. अहो, असं वाटतंय तुम्हाला? मला तर काही नाही. हे बघा, मजा दिवाळीत आहे का आपल्या मनात आहे? मजा ही आपल्या मनात आहे. असेल आपलं काही पद्धती बदलल्या असतील. पूर्वी म्हणत होत्या आपण दिवाळीत आंघोळीला पाणी तापवत होतो, ते हांडा अगदी सगळं स्वच्छ घासून हे करून त्याला हार तर हे घालून रांगोळी काढून वगैरे बाथरूम वगैरे काय सजवायचो अमुक तमुक. हो, हल्ली काय, हल्ली तुम्ही काय गिझरला सजवणार? हां, त्यामुळे काही बदल असेल, पण हे बदल आपले चांगल्यासाठी झालेले आहेत. मजा घ्यायला काही कमी झालेलं नाही. आता मजा का नाही येत ह्याच्यावर आमचं काल बरंच हे झालं. हा, काही जणी माझ्यासारखा विचार करणाऱ्या होत्या. मजा येते, आताही मजा येते. तेव्हाची मजा वेगळी होती. तेव्हा लहान होतो, जबाबदारी नव्हती. तेव्हा फटाके अगदी थोडे आणले तरी किती आनंद असायचा. आता केवढाले फटाके फुटतात, एवढे फटाके फुटले जातात की त्याचे वासानच आपल्याला सहन होत नाही. एवढा आवाज आणि त्याचा वास वगैरे सहन होत नाही. हे सगळं त्यांचं म्हण. अहो, बरोबर आहे. आता आपलं कसं पूर्वी आपलं राहणीमान, आपण असं खेडेत ना विलेजेसमध्ये राहत होतो, आता शहरातनं राहतो. आता माणसांकडे पैसाही भरपूर आलेला आहे, त्यामुळे पूर्वी फटाके वगैरे अगदी कमी आणायचे, आता भरपूर फटाके आणले जातात आणि त्यामुळे त्याचा आवाज आहे. आता शेवटी प्रत्येक गोष्टीला दोन्ही बाजू असतात. त्यामुळे दिवाळी आजही एक्झायटिंग आहे. पूर्वी होती, आज पण आहे, पुढे राहणार. परवा मी एक व्हिडिओ केला होता, आपला फराळ काय आउटडेटेड होणार का? काही माझे मैत्रिणींनी लिहिले, कधीच आउटडेट होणार नाही, नो डाऊट, सगळ्या मान्य करतात. आता पूर्वीचं एवढं लागत नाही, कमी लागते, पण आउटडेटेड बिलकुल होत नाही. अगदी बरोबर आहे.
हल्ली आपण मजा करतो, रांगोळी घालायची. अहो, रांगोळीचं हे काढून आपण पुस्तकात काढून आधी म्हणजे तयारी करतो, कुठली घालायची, दारासमोर कसं करेल हे सगळं. त्यामुळे त्याची मजा आहे. नवीन कपडे आणतो. नवीन कपडे हल्ली काही मनात आलं तेव्हा आणतो, पण दिवाळी म्हणून एक वेगळी मजा असते. सगळे आपल्याकडे कामाला येणारे लोकांना गिफ्ट्स देणं, फराळ देणं, ह्याची मजा आहेच की नाही काय. आणि त्याच्याशिवाय आणि दिवे लावायचे संध्याकाळी, हां, आणि आकाशकंदील, हे सगळं आहे की. कुठे excitement कमी झाले सांगा मला. मला तरी काही कमी झालेलं वाटत नाही, उलट वाढलेलं आहे असं वाटते. त्याच्याशिवाय आपले सोबतीला असतात दिवाळीचे विशेषांक वगैरे. हे बघा, ऑलरेडी आमच्याकडे यायला लागलेले आहे, भरपूर 8-10 तरी आलेले आहेत वाटते. त्यामुळे हे दिवाळी अंक आता फराळ वगैरे झाल्यावर नंतर आपल्यालाही जरा निवांत असते. एकदा हे चालू झालं की, दिवाळी चालू झालं की हे का म्हणजे फराळाचे डबे भरलेले असतात, मग काही वेळेला जेवणाचं एवढं केलं की हे झालं असं असते. त्यामुळे वेळ भरपूर असतो, त्यामुळे चांगलं चांगलं वाचायला भरपूर वेळ आपल्याला मिळतो. त्यामुळे मला तर काही वाटत नाही आहे दिवाळीचं excitement कमी झालेलं आहे असं. आता नो डाऊट तेव्हा आपण लहान होतो, त्यामुळे हां उद्या एकदा कधी उजाडते, पहाटे उठायचो तेव्हा, हां लवकर उठल्यावर फटाके उडवायचे, मग आंघोळी, हे सगळं. तेव्हा लहान होतो आपण म्हणून ती एक गोष्टच वेगळी होती. आता आपण मोठे झालो आहे त्यामुळे असेल, पण मला वाटते दिवाळी काही फारशी बदललेली नाही, थोडाफार बदल झाला असेल. माझी एक मैत्रीण तर म्हणाली, अहो लक्ष्मीपूजनाला म्हणून नैवेद्याला म्हणून तर सगळं फराळाचं ठेवते, पण तो सुद्धा कोणी खात नाही, 200-200 ग्राम आणून ठेवते मी तरी, मग तो सुद्धा नैवेद्याचं सुद्धा उचलून लोकांना द्यायचं म्हणजे ते. म्हणून मी यंदा ठरवलं, म्हणाली ड्रायफ्रूट्स आणणार आणि त्याचंच नैवेद्य दाखवणार, म्हणजे ते आम्ही वापरू पुढे. असं असेल काही घरात ना असेल का, म्हणजे कोणाला खायचं नसलं की असेल, पण थोडे प्रमाणात तरी. आता आमचे आम्ही गावाला जाणार तरी सगळे प्रकार बनवलेत आम्ही.
लाडू, करंजी, शंकरपाळी, चकली, चिवडा हे सगळं बनवले का म्हणजे द्यायचं आहे ते लोकांना द्यायचं आणि आम्ही जाताना थोडं घेऊन जाऊ, प्रवासात वगैरे होते म्हणून. त्यामुळे दिवाळीचं काही मला तर काही मजा कमी झाली असं वाटत नाही. तुम्हाला काही वाटते तर मला कळवा. आणि आता दिवाळी आली म्हणजे हे बघा, दिवाळीनंतर आपण काय करणार हे पण आपण ठरवू शकतो. म्हणजे ही दिवाळी कित्येक वेळेला दिवाळी झाली की आपल्याला माहीत आहे तुळशीचं लग्न वगैरे झाल्यावर लग्न चालू होतात किंवा नवीन काही करायला लोक चालू करतात दिवाळीनंतर. नो डाऊट आपलं वर्ष बदलत नाही याच्याप्रमाणे, तरी दिवाळीनंतर करू म्हणून कितीतरी गोष्टी ठेवलेल्या असतात. त्यामुळे दिवाळीनंतर आपण काही नवीन चालू करायचं असलं की त्याचा पण विचार करू शकतो. आणि दिवाळी म्हणजे माझं तर मत आहे बिलकुल मजा कमी झालेली नाही, excitement कमी आता आपलं पर्सनल excitement म्हणजे लहान असताना आपल्याला काय वाटायचं आणि आत्ता तेच फरक पडला असेल का? Because of our growth. आपण आता मोठं झालो आहे, त्यामुळे आज ते छोटे मुलांना आत्ताची हौस असेल. आणि काही पद्धती मी म्हटलं तसं हंडा घासायचा, आता पाणी तापवायला हंडात नाही, गिझरमध्येच पाणी तापते, मग तुम्ही काय करणार? त्यामुळे असल्या गोष्टीत काही बदल झालेला असेल. आणि पूर्वी हे बघा, आता त्या बोलताना म्हणत होत्या आकाशकंदील आम्ही घरात बनवायचो, किती मजा यायची, तो सगळं हे करून. हल्ली आपण बाजारात जातो, सगळं मिळते. हे बघा, आता हे एज मी म्हटलं मार्केटिंगचं दुनिया आहे आणि तिथे स्किल्ड अगदी प्रोफेशनल छानपैकी बनवलेले आकाशकंदील आपल्याला मिळतात. मग आपण घरात बनवलेलं लावू का? नॅचरली नाही. आणि मुलांना पण अजूनही आज उद्यापासून सुट्ट्या लागतील, मग ते आकाशकंदील वगैरे परीक्षा झाल्यावर बनवणार. म्हणजे ते काही काही मुलं अजूनही बनवणारी पण असतील. आणि किल्ला होता पूर्वी, हां, अजूनही गावाकडे वगैरे किल्ला वगैरे बनवतात बरं का मुलं. इथे मुंबईत काही मला दिसलं नाही आहे. नाही ते परीक्षा झाली का नाही संपली की मुलांचा किल्ला करायला माती आणायची आणि काय करायचं, काय त्याच्यावर पेरून ठेवायचं, मावळे बसवायचे, हे सगळं नो डाऊट लहानपणी ती सगळी आपल्याला मजा असते. आता मोठं झाल्यावर आपल्याला काही त्याचं वाटत नाही. म्हणून काही लोकांना वाटत असेल पूर्वीसारखी दिवाळी आता नाही, पूर्वीचं excitement नाही आहे किंवा पूर्वीसारखी मजा काही दिवाळीला येत नाही म्हणून. पण मला वाटते, हे बघा, मजा, excitement, आनंद हा काही ते वस्तूत नसतो हो. हा आनंद हे सगळं आपल्या मनात असते. आपल्या मनात आपण आनंदी असलो की आपोआप आनंद आपल्याला मिळतो. आणि सगळं काही असूनही मनात आनंद नसला, मनात काही दुःख असलं की काही उपयोग? त्यामुळे मला वाटते हे आनंद घेणं किंवा हे आपल्या मनात आहे. त्यामुळे आपण हे ठरवायला पाहिजे, ह्या गोष्टीतनं मी कसा आनंद घेऊ शकते. आणि प्रत्येक गोष्ट काही पूर्वीचीच चांगली, आताची चांगली नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही. काळाप्रमाणे आता तरी कितीतरी गोष्टी पूर्वीपेक्षा चांगल्या आहेत. त्यामुळे मला नाही वाटत आताची दिवाळी काही तशी नाही. आताची दिवाळी पण खूप आनंदाची आहे. दिवाळीचे संगीताचे कार्यक्रम असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि वाचायला तरी मी म्हटलं ना, अगदी पर्वणीच आहे. हां, ह्या सगळे नवीन नवीन आता हे दिवाळी अंक आलेले आहेत. ते एवढे दिवाळी अंक काही आपल्याला वाचायला कितीतरी महिने हे लागतात. त्यामुळे आहे दिवाळीचं उत्साह आजही पूर्वीसारखाच आहे. शेवटी उत्साह घ्यायची वृत्ती आपली असायला पाहिजे. आपल्याला काय वाटते? हां, नक्की कळवा मला. Have a good day.